नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुण्यनगरी दिव्यांगांच्या रोजगारासाठी धोरण आणणार देवेंद्र फडणवीस. दिव्यांग बांधवाच्या सर्वांगीण विकासासाठी नवजीवन योजना आणण्याचे निर्देश. मुंबई दिव्यांग बांधवांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी राज्य शासन प्रयत्नशील आहे. त्यांच्या रोजगाराकरिता धोरण आणणार असून त्यांना कौशल्य प्रशिक्षण, रोजगार व स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या जातील, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे. दिव्यांग बांधवाच्या आयुष्यात समृद्धी निर्माण करण्यासाठी काल सुसंगत नवनीत योजना धोरणांची निर्मिती करण्याचे निर्देश देत या धोरणाची व योजनाची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याच्या सूचनाही मुख्यमंत्र्यांनी संबंधितांना दिल्या आहेत. सह्याद्री अतिथीगृह येथे दिव्यांग बांधवाच्या विविध समस्यांबाबत आयोजित आढावा बैठकीत मुख्यमंत्री बोलत होते. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी राज्यमंत्री ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू, मुख्य सचिव सुजाता सौनिक उपस्थित होते. राज्यातील दिव्यांग बांधवांना अधिक सुलभतेने लाभ मिळावा यासाठी राज्य शासन प्रयत्नशील असून लाडकी बहीण योजनाप्रमाणे दिव्यांग बांधवांचे अर्थसहाय्य थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. दिव्यांग लाभार्थ्याचे अर्थसहाय्य वाढवण्याबाबतही शासन सकारात्मक असून दिव्यांगांच्या सक्षमीकरणासाठी आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा करण्यासाठी शासन सकारात्मक आहे. दिव्यांगांच्या रोजगाराकरिता धोरण तयार करण्यात येणार असून रोजगार व स्टॉलबाबतचे धोरण तयार करण्याचे निर्देश कौशल्य विकास व उद्योग विभागाला दिले आहेत. राज्यातील दिव्यांग नागरिकांसाठी राबवण्यात येणाऱ्या विशेष सहाय्य योजनेचे अर्थसहाय्य थेट लाभ हस्तांतरण DBT प्रणालीद्वारे लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा झाले पाहिजे. ज्या लाभार्थ्यांचे बँक खाते आधार लिंक झाले नाही यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी कालबद्ध कार्यक्रम हाती घ्यावा. योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी DBT प्रणालीचा अवलंब करणे गरजेचं आहे. दिव्यांग सर्वेक्षण व प्रमाणपत्रासाठी एक विशेष मोहीम राबवण्यात यावी. दिव्यांग व्यक्तींना त्यांच्या अपंगत्वाचे प्रमाणपत्र नसल्यामुळे शासकीय योजना, सवलती, शिक्षण, नोकरी आणि आरोग्यविषयक सुविधा मिळण्यासाठी अडचणी येतात. यासाठी आरोग्य विभाग व वैद्यकीय शिक्षण विभागाने दिव्यांग प्रमाणपत्र वाटपासाठी विशेष मोहीम राबवावी अशा सूचना बैठकीत देण्यात आल्यात. अंत्योदय अन्न योजनेत पात्र दिव्यांगांचा तातडीने समावेश केला जाणार असून ज्यांचा समावेश विद्यमान निकषामध्ये होऊ शकत नाही अशा दिव्यांग व्यक्तीसाठी राज्य शासन स्वतंत्र योजना तयार करणार आहे, अशी माहिती बैठकीत देण्यात आली.
दिव्यांगांसाठी स्वतंत्र घरकुल योजना. दिव्यांग नागरिकांना हक्काचा इशारा मिळावा, निवारा मिळावा यासाठी राज्य शासन स्वतंत्र घरकुल योजना तयार करणार आहे. ज्यांच्याकडे स्वतःची जमीन नाही अशा लाभार्थ्यांना घर बांधण्यासाठी आवश्यक जागेसाठीही शासन मदत करणार आहे. राज्यातील दिव्यांग व्यक्तीच्या सक्षमीकरणाकरिता DPCमधून यापुढे दरवर्षी कमाल 1% निधी राखीव ठेवण्यात येईल. या निधीमधून दिव्यांग व्यक्तीसाठीच्या सर्व सुविधा एका छताखाली उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हास्तरावर जिल्हा दिव्यांग भवन उभारण्यात येईल. दिव्यांग महामंडळाच्या माध्यमातून कर्जमाफी, सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत शासकीय रुग्णालयात दर्जेदार औषधे मिळणे, दिव्यांगाच्या कायद्यानुसार प्रत्येक विभागाने दिव्यांगावर 5% खर्च करणे, प्रशिक्षण व स्वतंत्र क्रीडा स्टेडियम, अतितीव्र दिव्यांगाचे संगोपन, मानधन असलेल्या पदांमध्ये दिव्यांगांना प्राधान्य, जिल्हास्तरावर, तालुका स्तरावर विविध समितीमध्ये दिव्यांग सदस्यांची नियुक्ती, दिव्यांगांसाठी फेस्टिवलचे आयोजन करणे याबाबत बैठकीत सकारात्मक चर्चा करण्यात आली. काय काय योजना? दिव्यांगांच्या रोजगारासाठी धोरण. लाडकी बहीण योजनेप्रमाणे दिव्यांग लाभार्थ्याचे अर्थसहाय्य थेट बँक DBT खात्यात जमा होणार. दिव्यांग सर्वेक्षण प्रमाणपत्रासाठी विशेष मोहीम. दिव्यांगांसाठी जिल्हा वार्षिक DPC योजनेत 1% निधी. अंत्योदय योजनेत दिव्यांगांना समावेश. प्रत्येक विद्यापीठात दिव्यांगांसाठी स्वतंत्र व्यवस्था. विशेष सहाय्य योजनेच्या अर्थसहाय्याचे वितरण DBT प्रणालीद्वारे. धन्यवाद.